जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र Today News.
गडचिरोली पोलीस आणि सीआरपीएफ यांच्या माओवाद्यांसोबत झालेल्या चकमकीत दोन जहाल महिला व माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात पोलीस दलास यशस्वी. एक कमांडर आणि एक एसीएम दर्जाच्या वरिष्ठ महिला माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात गडचिरोली पोलीस दलास यश आलंय. महाराष्ट्र शासनानं यांच्यावर एकत्रितपणे जाहीर केलं होतं एकूण 14 लाख रुपये बक्षीस. घटनास्थळावरून 01 AK-47 rifle व 01 पिस्तूल अशा दोन अग्निशस्त्रांसह मोठ्या प्रमाणावर दारुगोळा व माओवादी साहित्य जप्त करण्यात आलं. एटापल्ली तालुक्यातील पोलीस स्टेशन गट्टा हद्दीतील मौजा मोडसके जंगल परिसरात विध्वंसक कारवाया करून घातपात घडवून आणण्याच्या उद्देशानं गडचिरोली विभागातील गट्टा दलमचे काही माओवादी एकत्र येऊन दबा धरून बसलेले होते. 7/9/2025 रोजी अहेरी येथून तातडीने सदर जंगल परिसरात माओवाद विरोधी अभियान राबविण्याकामी रवाना करण्यात आलं होतं. गट्टाचे पोलीस पथक व सीआरपीएफ 191 बटालियन ई कंपनीच्या पथकाकडून जंगलाच्या बाहेरून सदर जंगलात परिसरात घेराबंदी करण्यात आलेली होती. गोळीबार सुरू केला. पोलिसांनी माओवाद्यांना त्यांच्या हातातील शस्त्र खाली ठेवून शरण येण्याबाबत आवाहन केलं असता माओवाद्यांनी शरण न येता पोलिसांवर आणखी जोरदार हल्ला चढवला. त्यावेळी जवानांनी प्रत्युत्तर दाखल व स्वसंरक्षणासाठी माओवाद्यांच्या दिशेनं गोळीबार केलाय. दबाव पाहून माओवाद्यांनी घनदाट जंगलाचा फायदा घेत घटनास्थळावरून पळ काढला. चकमकीनंतर सदर जंगल परिसरात जवानांनी शोध अभियान राबविलं असता घटनास्थळावर दोन जहाल महिला माओवाद्यांचे मृतदेह आढळून आलेत. सुमित्रा उर्फ सुनीता वेलादी, वय 38, राहणार मडवेली, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली, गट्टा दलम कमांडर, बक्षीस 8 लाख रुपये, चकमक 14, खून 12, जाळपोळ 3, इतर 2 असे एकूण 31. ललिता उर्फ लड्डो उर्फ संध्या कोरसा, वय 34 वर्ष, राहणार नेलटोला, तालुका पाखांजूर, जिल्हा कांकेर, छत्तीसगड, गट्टा दलम एसीएम, बक्षीस 6 लाख रुपये, चकमक 8, खून 4, जाळपोळ 1, इतर 1, एकूण 14. जप्त अग्निशस्त्रे व साहित्य: बीईएओ 47 रायफल 1, पिस्तूल 01, जिवंत काडतूस 37, वॉकी टॉकी 2 असे साहित्य जप्त करण्यात आलेले आहेत. तसेच पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी सदर भागात माओवाद विरोधी अभियान आणखी तीव्र करण्याचे संकेत दिले असून पुन्हा एकदा सर्व माओवाद्यांना हत्यार ठेवून आत्मसमर्पण करून मुख्यधारेमध्ये प्रवेश करण्यासाठी आवाहन केलं आहे.
आज सकाळी गडचिरोली पोलीसला गोपनीय माहिती भेटली होती, खात्रीशीर माहिती होती की मोडस्के जंगल परिसर जे गट्टा जांबिया पोलीस स्टेशन पासून 7 किलोमीटर उत्तर पश्चिम दिशेला आहे, तिथे गट्टा दलमचे काही माओवादी तिथे धबा धरून बसले आहे आणि त्या अनुषंगाने तात्काळ अपर पोलीस अधीक्षक अहेरी श्री सत्यसाई कार्तिक चे नेतृत्वाखाली 5 C60चे पथक अहेरीवरून रवाना झाले होते आणि गट्टा पोस्ट पार्टी आणि सीआरपीएफचे 191 बटालियनचे ई कंपनीने जंगल परिसरात आउटर कॉर्डन लावलं आणि नंतर जेव्हा आमचे इनर कॉर्डनमध्ये C60चे जवान ते जंगल परिसर सर्च करत होते, तेव्हा माओवाद्यांनी त्यांच्यावर प्रचंड गोळीबार सुरू केले. त्यांचे चोख प्रत्युत्तर आमच्या जवानांना दिले आणि एक तास लगभग चाललेल्या चकमकीनंतर जेव्हा एरिया सर्च आमच्या जवानांना केले, तर तेव्हा तिथे दोन महिला माओवाद्यांचे मृतदेह सापडलेले आहे. दोघांची ओळख पटलेला आहे. एक महिला माओवाद्यांसोबत एक AK-47 आणि काही लाईव्ह अम्युनिशन्स भेटलेलं आहे आणि दुसरी महिला माओवाद्यांसोबत एक सोफिस्टिकेटेड पिस्टल आणि लाईव्ह अम्युनिशन आणि इतर साहित्य पण भेटलेलं आहे. आज सुबह हमें एक गोपनीय माहिती, खात्रीशीर गोपनीय माहिती मिली थी कि मोडस्के जंगल परिसर जो गट्टा जांबिया पुलिस स्टेशन से 7 किलोमीटर दूर है एटापल्ली तालुका में, वहाँ पे गट्टा दलम के 4 से 5 माओवादी कैंप लगा करके उधर रुके हुए हैं. उसके आधार पे तत्काल हमने अपर पुलिस अधीक्षक अहेरी श्री सत्यसाई कार्तिक इनके मार्गदर्शन में 5 C60 पथक के साथ अभियान हमने लॉन्च किया. गट्टा पोस्ट पार्टी और सीआरपीएफ की 191 की ई कंपनी, इन्होंने उस जंगल परिसर की आउटर कॉर्डन लगाई और जब हमारी C60 के पथक उस एरिया में सर्च ऑपरेशन कर रही थी, तो उस पर माओवादियों ने अंधाधुंध गोलीबार शुरू कर दी. उसका इफेक्टिव उत्तर हमारे C60 के जवानों ने दिया और एक घंटे के लगभग चकमक के बाद जब उस एरिया में हमने एरिया सर्च किया, तो दो महिला माओवादियों के मृतदेह हमें वहाँ पे मिले और दोनों महिला माओवादियों के मृतदेह के साथ हमें एक AK-47 स्वचालित हथियार, एक सोफिस्टिकेटेड पिस्टल और भारी मात्रा में एम्यूनिशंस जो कारतूस हैं वो मिले. उसके अलावा वॉकी टॉकीज और इतर नक्सल साहित्य भी हमने जब्त किया है. और